हाय, हॅलो, कसे आहात? मस्त ना? विद्याताईंची लाईव्ह चालली ना, म्हणून मी पण बोलत चला लाईव्ह घ्यावी. चहा वगैरे झाली की नाही तुमची? येत नाही ते लोक. काय रे, तू दिवसभर झोपतोस, खोकतोस, हा रात्रभर जागतोस. आले कोणतरी. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे, कमेंट करा.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. हो हो हो, नाही का? कोण बोलतस?
कोण बोलत?
आधीची लाईव्ह वाली बाई.
विद्याताई, विद्याताई बोलतात. विद्याताई बोलतात कसे ते सांगतोय माझा मुलगा. हे बघ, किती दिवसानं हजर झालाय हो अनिल भाऊ. कुठे गेला होता? ते विद्याताईंची लाईव्ह त्यांनी बघितली, ते ऍक्शन करून दाखवतोय. दाखव कशी रे.
नाही.
दाखव ना आता. का दाखवायचं ना. काय तुम्ही आमचे व्हिडिओ बघत नाही, लाईक करत नाही, शेअर करत नाही. आता पोचलो आम्ही 5000कडे, सबस्क्राईबकडे, तरी सुद्धा तुमचे कमेंट नसते, लाईव्ह मध्ये येत नाही. हा अनिल भाऊ, कसे आहात? लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे, कमेंट करत जा. नुसतेच हसा. लाईक करा, कमेंट करा. काय झालं, कमेंट थांबल्या रे? होय, हे असं होतंय फोनचं काहीतरी. बोला काहीतरी.
विद्याताईंच्या लाईव्हला गेला का काय? त्या ठाण्याच्या आहेत, त्या ठाण्याच्या विद्याताई. आज एक नवीन युट्यूबर भेटली मला. व्हिडिओ टाकलाय बघा, शॉर्ट व्हिडिओ. पूर्ण बघा, कमेंट करा त्याला, त्या व्हिडिओला, शॉर्ट व्हिडिओला. झोपले की काय? पाऊस आहे म्हणून कमेंट करत नाही. बघ, थांबले गणेश सगळंच. असा कंटाळा येतो ना लाईव्हचा मला, मग थांबतच ते. पाऊस पडतोय का तिकडे? उघडलाय आता, चालू आहे.
पाहिजे का?
थोडा येतोय जातोय, येतोय जातोय, हो येतोय जातोय सकाळपासून.
थोडा?
तू झोपला होतास.
थोडं जोरात येतोय पाऊस.
कुठं जोरात आहे? बारीक आहे. जोरात कशाला म्हणते ते जाऊन बघ बाहेर. सेड हाय, कसे आहात तुम्ही? लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कमेंट चांगली करा. वाटलं होतं तुम्ही काय, तुम्ही पुढे काय लिहा. आम्ही गेलो स्वर्गात असं वाटलं होतं का? काय वाटलं होतं? <laughs> नरकात गेलो का? सेड हाय. <laughs> बोला, कशात? शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा. आजचा शॉर्ट व्हिडिओ बघा. आज युट्यूबवर एक मिळालेली मला, भेटले होत्या बाहेर. खरेदी करायला गेलते नेल पेंट. बघ बघ तुझं हे कोट, ते जीन्सचा.
जीन्स?
जीन्सचा हे नाही, शर्ट.
डेनिम ते का धुवायला टाकलं?
धुवायला बादलीत कोंबलेलं कोणी टाकलं धुवायला मी. ते मशीन पण कशी वाजते.
नको तिकडे डोकं लय चालतं.
हो हो हो, नको तिकडं. काय बोलावं कळतं का तुला? वाटलं होतं तुम्ही पुढे बोला ना हो भाऊ. काय यांचं नाव आहे रे आडनाव?
हो हो हो.
ते बघ. हो हो हो.
हो हो हो.
काय पण करतोस गणेश. लोक कमेंट करना ते म्हणून होय.
चालेल.
हा, वैशाली ताई नमस्कार. हो नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. लातूरकर कसे आहात? पाऊस आहे का? बाबा लगीन, बाबा लगीन, ढिंचांग टिचांग. सेड हाय. 4 number like done. Okay, धन्यवाद, बाय. तिथून त्या हो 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 केलं ना, म्हणून बाबा लगीन तिकडून बोलल्यात बघ ते. बाबा लगीन ढिंचांग टिचांग बोलतो. ढिंचांग टिचांग कर, कर ना ढिंचांग टिचांग.
कोण आहे तो?
ढिंचांग टिचांग कर बोलत तर कोण आहे मग?
कोण आहे तो?
पहिलं दाखवाय तेच दाखवत होते ना ते ह ह ह करतोय.
आडनाव दाते आहे.
चुप बस. थांबा, दुसरी आयडी घेऊन येतो. या या डुंग्या भाऊ. लातूरकर डुंग्या आयडा आहे हे नाही येतात.
काय झालंय?
आले आले ढुंग्या भाऊ आले. डिंचांग डिचाक बाबा लगीन. बाबा लगीनच लावायचं. बाबांचं लगीन लावायचं. ढिंचांग टिचांग. आले आले ढुंग्या भाऊ आले. नमस्कार, कसे आहात ढुंग्या भाऊ? जेवलात का? खाल्लात का? डुंग्या भाऊ म्हणलं की विचित्र आहे ना. सेड हाय, कसे आहात? पाऊस आहे का तुमच्याकडे?
उभ्या जन्मात विठ्ठला.
ते काय लिहिले अनिल भाऊने?
वारी चुकायाच नाही. हे हे ब्रो.
हा,
हे हे ब्रो.
हे हे ब्रो. अनिल भाऊ बोलतात हे हे ब्रो. पाऊस आहे हो, आमच्याकडे पण पाऊस आहे मुंबईत. चहा झाली का? मी बघा आत्ताच पिऊन बसले चहा.
चापलीचा.
जा पी जा चहा, तू गरम करून घ्या जा.
मला चहा नाही, कॉफी प्यायची.
बनव कॉफी जा.
बनवून दे.
गरम कॉफी पी, थंड पी.
Ice cold coffee.
हा कोल्ड कॉफी आणि बसते अरे ढासतो या. वरी वरी बघ वरात आली वेसीवर ढिंचांग टिचांग. हा वरी वरी बघ.
नवरी असेल.
वरी वरी
वरी वरी बघ वरात आली वेशीवर टिंग चांग.
ढिंचांग टिचांग. बाबा लगीन, तू बोल ना बाबा लगीन ढिंचांग टिचांग.
गरिबी बघा आमची दिवाळ कशी आहे, केवढं गरीब आहे. पैसे पाठवा आम्हाला.
हो पागल काय नाही हो. हे बघ हे. हो झाला आहे चहा पाणी आहे माझा. माझा पण झाला चहा पाणी. हे अनिल भाऊ काय इंग्लिश के बच्चे है क्या आप? मराठी में बात करो. इंग्रज गेले भाषा सोडून. जय महाराष्ट्र, मराठी में बात करो. वाच रे इंग्लिश वाला एवढं. वाच के.
मुलाला बोलतोय तुमच्या, तुम्ही मध्ये बोलता, बोलू देत नाही त्याला.
मग हे काय बोलायलाच लावते, बोल बोल ना. लाईव्ह मध्ये.
उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही. वारीला जाणार मम्मी मी.
इथं कुठं जाणार आहेस?
वाखरी.
जा.
मुक्ता बरोबर जाणार आहे.
हा.
मुलाला दाढी मिशी करायचं, जिमवर आलो जस्ट.
हम्म.
वाखरीला जाणार आहे. ती बोलली चिखल खेळ बघायला जाऊया आपण.
मुलाला दाखवा, दाखवलं की आता बोलायला पण चान्स दिला. हे बघा.
आंघोळ करू दे मला, कसं वाटतंय बघ तोंड.
आंघोळ केली नाही. बुरसा आहे बुरसा, पारुसा नाही केले, एकदा केली सकाळी ना.
<coughs> सकाळी केलते, आता जिमवर आला परत.
जिमवरनं आल्यानं परत अजून आंघोळ दोन दोन वेळा. अख्खा दिवस त्या नटण्यात अन आंघोळीतच जातो ह्यांचा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. लॉंग व्हिडिओ बघा, आता यूट्यूबवर भेटलेत मला नवीन एक, म्हणून मी लॉंग व्हिडिओ टाकला, तर तो व्हिडिओ बघा. आणि डिलीट करायच्या नाहीत कमेंट. अनिल भाऊ, नाही वाचले तर नाही वाचले, इंग्लिशमधले असले तर मी नाही वाचणार, पण डिलीट नाही करायचे. अभी हम लोग टेबल पर है. टेबल पे है तो खुर्ची पे बैठो, टेबल पे क्यों बैठे हो? टेबल पे तो खाना रखते हैं, खुर्ची पे बैठ के खाना खा लो. लाईव्ह को लाईक करो. 24 तासात भारतीय हवामान अंदाज खातं. केवढे लोक आहात तुम्ही लाईव्हला आणि कमेंट करत नाही. चांगले चांगले कमेंट करत जा, या गप्पा मारा, चांगली माणसं जोडूया आपण, चांगली फॅमिली बनवूया यूट्यूब.
होय गं. यमराज के सामने. बाबाला बघत आहोत. काय बोलतात हे? नाही समजलं. पूर्ण पिक्चरच तुम्ही बोलणार आहे का काय? हे बाबा लगीन मधलं खालचा कडवा आहे ना?
हा.
काय?
नाही माहिती मला.
मराठी गाणं लाव की बोलाय मला. इथे कसे आसपास.
आळंदी मंदिरास नांदेडच्या भाविकांकडून 1 किलो सोन्याचा मुकुट अर्पण.
आळंदीमध्ये.
हा, ज्ञानेश्वराच्या विठ्ठलाच्या ह्याला मुकुट.
विठ्ठलाच्या मूर्तीला, बरोबर.
आपण छोटस.
हम्म, द्या.
1 किलो नाही, पाव किलोचं सोन्याचं देऊया.
1 ग्रॅमची अंगठी कर पहिली.
1 ग्रॅम.
नाहीतर 1 ग्रॅम दे देवाला.
काय विठ्ठलासाठी मम्मी तू
मग तू कर ना, तुला कोण नको बोलले या.
पैशाला मागे पुढे बघतोय.
कर कर रे बाबा कर. मी नको बोलत नाही.
नंतर म्हणशील मला कधी केलं नाही.
नको मला, कर तू. देवाला करतो कर. चांगली गोष्ट आहे, चांगले विचार आहेत. विठ्ठल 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 हरे राम विठ्ठल. 1 तारखेपासून सर्व तेच येणार आता गाणे. हो, पछाडलेला और पैसा कमाओ, पैसा कमाओ. पछाडलेल्याच्या पुढचं काय लिहिलं इंग्लिश मधलं?
Return.
Return, okay. पैसा कमाओ. पाठवा एखादी रील वगैरे. कमेंटमध्ये सांगा, कमेंट कमेंट करा. शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा. पछाडलेल्या मधलं एखादी रील बनवते. पछाडलेला टू मध्ये. कमेंट करा, लाईक करा.
हाय, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. कसे आहात तुम्ही? चहा वगैरे झाली का? अन कशी गाजते, ते कसं गुबू गुबू वाजते. मराठीत कमेंट करा, मराठीत प्लीज. चला, स्वयंपाकाला लागायचंय. पटापट कमेंट करा. हाय हॅलो करा. काय कोणते गाव कोणते? आमचे गाव सातारा जिल्हा. आत्ताची रील बघा ना, आत्ताच टाकले मगाशी रील. सातारा जिल्हा, कोरेगाव तालुका, भाडवे आमचे गाव. राहतो आम्ही मुंबईत. हम पहले हॉस्पिटल में नौकरी करते थे. तब से, तब से क्या? सेड हाय. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कसे आहात? चहा पाणी झाला का? तब से क्या कर रहे हो? हॉस्पिटल से नौकरी करके तब से यूट्यूब का चैनल खोला है. या पछाडलेला टू. वाई तालुक्यातील गाव बावधन. ओके, बावधन बराबर. आमचे पाहुणे आहेत हो बावधनला. मी ओळखत नाही पण आहेत. ओ नो, काहीतरी प्रॉब्लेम झालेला. कोणतरी आहे, भरपूर लोक आहेत आमची बावधनला. आम्ही मुंबईत राहतो. माझ्या मुलानं वाईचं मंदिर आहे ना, तिथं शूट पण झालंय त्याचं. पिक्चर एक आलेला, रिलीज नाही झाला मराठी पिक्चर. मांढर देवीच्या इथे आणि वाईच्या इथे शूटिंग झालं होतं. अनिल भाऊ कुठे गेले? गायब झाले वाटतं. मुंबईत कुठे? अंधेरी. अंधेरीला राहतो आम्ही, अंधेरी.
आयरन का ठेला जो सोलर पावर से चलता हो। एक कलर कोडेड थर्मोमीटर, जिससे टेम्परेचर देखने में आसानी होगी। जब हाथ फ्रैक्चर होता है तब उसका हैंड रेस्ट बनाया गया है। एक ऐसा माइक्रोस्कोप जो आप चश्मे में ही अटैच कर सकते हैं। पासकोड बेस्ड लॉकिंग सिस्टम ताकि बच्चे भी।
चिलेवाडीच्या आहेत की नाही बावधनमध्ये मुली दिलेल्या? पाऊस आहे का? हो, भरपूर पाऊस आहे हो, सकाळपासून उघडलाच नाही. येतोय जातोय येतोय जातोय मध्ये मध्ये. नवीन असाल सबस्क्राईब करा, कमेंट करत जा व्हिडिओला. छान छान कमेंट करत जा. पण वाईट व्हिडिओ असेल तर मला असं कमेंट करा की चांगला नाही बनला व्हिडिओ ताई, असं लिहा, मग सुधारणा होते ना. असं वाईट काहीतरी बोललं तर मग नको वाटतं ना मग. इकडे भरपूर पाऊस आहे. हो भाऊ, पाऊस आहे. आत्ताच फोन केलता मी आईला. सकाळपासून उघडलाच नाही पाऊस. आता भाऊ माझा ट्रॅक्टर नवीन घेतलाय, तो घेऊन चाललाय घरी. तर ते पावसात न थांबलाय, इथे थांब तिथे थांब. अनिल भाऊ, पाऊस तुमच्याकडे आहे का भरपूर? गेले की काय? चहा झाला का? हो, माझा चहा झाला. तुमचा झाला का? आता स्वयंपाक बनवायचा, आज गुरुवार, व्हेज जेवण गोड, म्हणून लवकर लाईव्ह चालू केली. लवकर लाईव्ह करावे म्हटलं, संपवावे. परत व्हिडिओ 2-3 बनवून ठेवायला लागतात सकाळच्यासाठी.
कानडा विठ्ठल बोलावा विठ्ठल.
चालावा विठ्ठल.
गप जरा.
हे असं हे करतो लाईव्ह वरती, काय बोलायचं मुलगा. ओके, कामावर रुजू झालेला आहे. चला आता ठेवते लाईव्ह, 30 मिनिटाची झाली. कुठे असता कामाला?
वेद नको, अद्वैत तत्वज्ञान नको, वारकरी परंपरा नको, मग तुम्हाला हवाय तरी काय? अहो, जिथे अंधार होता तिथे दिवे लावण्याचा आम्हाला अधिकार नाही असं तुम्ही म्हणता, तर मग तुम्ही दिवे लावायचे.
कोण आहे हे?
आम्ही काय करावं हे तुम्ही सांगू नका.
ज्ञान मिळवण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे.
तुकाराम.
ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र, वैश्य, चांडाळा आहे अधिकार.
दिंडी चालली आहे, या दिंडीला.
बाळे, नारी, नर आदी करून वेश्याही.
हो, येतो आम्ही दिंडीला.
वेश्याही? हो, वेश्याही.
लोणंद ते तरडगाव गेल्या वर्षी होतो.
सर्वांना नामसंकीर्तन करण्याचा, परमेश्वराच्या जवळ जाण्याचा अधिकार आहेच.
अ, तेवढाच प्रवास केला आम्ही लोणंदपासून तरडगावपर्यंत.
आणि ब्राह्मणांना शिष्य करून घेणे, त्यांच्याकडून पाया पडून घेणे.
तिथं मुक्काम वगैरे केला. नंतर येताना जेजुरीला गेलो.
वारकरी संप्रदायात सगळेच एकमेकांच्या पाया पडतात, माऊली म्हणतात.
जेजुरीत देवांना दर्शन घेतलं देवाचं आणि मग मुंबईला आलो. आता बघू ह्या वर्षी कसं काय होतंय. बोलतोय पुण्यातच जायचं. पुण्यात ना, आळंदीत ना?
झाली आज पालखी निघाली.
निघाली?
या कुठल्या दुनियेत आहेत?
आज किती तारीख आहे?
19.
1 तारखेपासून चालू होणार ना?
आज उठली पालखी.
मग का नाही बोलला? बोलला होतास तू तर जायचं याला. 26 तारीख लोणंद येथे आहे. 26 तारखेला लोणंदला आहे.
लोणंदला आहे. पण मी आणि मुक्ता वाखरीलाच जाणार शेवटी. तिकडे मुक्ता बोलली वडार समाज असतो शेवटी एकदम.
वाखरीपर्यंत.
तो जेव्हा रिंगण होतं ना शेवटचं, तेव्हा ते लोक येतात आणि तिकडे म्हणजे ते असे हे आहे, ते लोक पादुका चोरून नेतात. त्यामध्ये कोणच पोलीस वोलीस कोणच त्यामध्ये हात हात हस्तक्षेप नाही करत. ते त्यांचं असतं, त्यांचा मान असतो वडारी समाजाचा. मग ते तिकडनं पालखी चोरतात, त्यांची पालखी घेऊन जातात. मग त्यांच्याबरोबर सगळे जातात पंढरपुरात शेवटी वाखरीपासून.
मग
वाखरीमध्ये गोल रिंगण होतं. ती बोली गोल रिंगण बघायला मिळणार नाही आपल्याला, ते कोणालाच बघायला मिळत नाही एवढ्या गर्दीमुळे.
हा हा.
रिंगण संपल्यानंतर तिकडे चिखल खेळ होतो. चिखल,
चिखलातला खेळ असतो बरोबर.
तो खेळ खेळायला मी दरवर्षी जातो त्या.
फुगड्या वगैरे खेळतात आणखीन लोळतात, म्हणजे फुगड्याच असतात तशा.
हा,
मस्त खेळ असतो तो पण चिखलातला वाखरीवरती. आणि सुनात्याचं तिथंच जेवण असतं वाखरीला.
ती वाखरीची आहे.
ती आहे गाडवाडीची, मुंबईत असते. वाखरीला जेवण असतं त्यांचं. दिंडीला, एका दिंडीला असं जेवण देतात ना ते.
<coughs> हा व्हिडिओ बाजू.
देवळात गेलो होतो मध्ये, तिथं विठ्ठल काही दिसेना. रखमाई शेजारी नुसती वीट. मी म्हणालो, राहिलं रखमाई तर रखमाई, कोणाच्या तरी पायावर डोकं ठेवायचं. पायावर ठेवलेलं डोकं काढून घेतलं, पुढं मागं आपल्यालाच लागेल म्हणून. जाता जाता सहज रखमाईला म्हणालो, विठू कुठे गेला, दिसत नाही. रखमाई म्हणाली, कुठं गेला म्हणजे, उभा नाही का माझ्या उजव्या अंगाला? मी पुन्हा एकदा पाहिलं खात्री करून घ्यायला आणि म्हणालो, नाही, तिथं कोणी नाही. तर म्हणते, नाकासमोर बघण्यात जन्म गेला, बाजूचा मला जरा कमीच दिसला. दगडासारखी झाली, मान अगदी धरली बघ, इकडची तिकडं जरा होत नाही. कधी येतो, कधी जातो, कुठं जातो, काय करतो, मला काही काही ठाऊक नाही. खांद्याला खांदा भिडवून नेहमी बाजूला असेल विठू म्हणून मी पण बावळट उभी राहिलो.
ओके बाय.
आषाढी कार्तिकीला इतके लोक येतात नेहमी, मला कधीच कसं कोणी सांगितलं नाही. आज एकदमच मला भेटायला धावून आलं. 28 युगांचं एकटेपण, 28 युगांचं एकटेपण.
पाठ कर हे आणि असे व्हिडिओ बनव.
हम्म.
देवळात गेलो होतो मध्ये तिथं.
मस्त आहे व्हिडिओ. हिचे सगळे व्हिडिओ छान असतात.
हा, मग तसं काहीतरी बनवायचं.
हा, सेड आहे.
पाठ करायचं.
चला बाय. मुलगा काहीतरी शिकवतोय मला. आता काय करायचं, त्याने शिकवायचं, आम्ही शिकायचं. एवढा दिवस त्याला शिकवलं, आता तो मोठा झाला. आता आम्ही त्याला त्याच्याकडनं आम्ही शिकायचं. तुम्ही कुठल्या हॉस्पिटलला होता? आम्ही नाही हो कुठल्या हॉस्पिटलला, आम्ही घरीच आहे. आम्ही नव्हतो कुठल्या हॉस्पिटलला. ऍडमिट बोलताय का? का कामाला बोलताय? चला, शॉर्ट व्हिडिओला कमेंट करून बोला. येतो आम्ही, बाय. आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा.